वॉचमन दाखव, वॉचमन ते बघा. ऊ साबजी, ऊ साबजी. टोपी आहे, कवर आहे आपल्याकडे मोबाईलचा, पावसात भिजत नाही कवर, ते आहे आपल्याकडे.
ते आहे काय? किती रुपयाला आहे?
नंतर ते स्कार्फ आहे.
किती रुपयाला आहे?
काय शंभरला सेल आहे.
शंभरला सेट आहे. ही लहान मुलांची टोपी कितीला?
ती अं, पन्नासला जाईल, मोठ्यांचे शंभरला. मोबाईलचा कवर पाण्यात किती पण बुडवलास, अगदी दगड बांधून टाकलास तरी पण अं, पाणी पाण्यात भिजणार नाही मोबाईल. दादा ते दीडशेला आहे कवर आपल्याकडे.
हा का? राहू दे, मग येतो.
ठीक आहे, चालेल, सावकाश जा.
चला. तर मित्रांनो, आता आम्ही विलाजवळ पोहोचलेलो आहोत आणि पार्थ पाटील याने बुक केलेला विला बघू शकताय. फोटोमध्ये दिसला तसं आपल्याला सेम दिसला आहे. गाडी आपण आपली गाडी इथं आहे, इथं पार्क करणार आहोत.
घोर फसवणूक झालेली आहे आमची या ठिकाणी. आईस पोरगे दाखवले वेगळे आणि इथं आल्यावर बघते तर पोरगे लंगडे निघाले पायाने.
तर मित्रांनो, कार्ला येथील एकविरा माऊलीचे दर्शन करायचे असेल तर आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
वॉचमन दाखव, वॉचमन ते बघा. ऊ साबजी, ऊ साबजी.
तर शुभ सकाळ मित्रांनो, आज आम्ही जात आहोत म्हणजे मित्रमंडळी एकविरा आईच्या दर्शनाला. तर पुढे बघूया आपण काय धमाल होतंय आणि काय मस्ती होतंय ते. चला मग आपण गाडीमध्ये बसू. हा बघा, हा माझा मित्र रोहित अपराध, एक नंबर त्याचा डायलॉग आहे.
रस्त्याले म्हणलं माय.
कठिन मौसम के कारण यहाँ पे हमें बहुत कठिन परीक्षा देनी पड़ रही है.
मित्रांनो, पावसाचं वातावरण बघाल तर काहीच सांगता येणार नाही. सर्वीकडे धुका पसरलेला असून समोरच्या गाड्या काही दिसेना. त्यात एवढी थंडी की बघायलाच नको. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आई एकविरेच्या दर्शनासाठी निघणार असाल तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आई एकविरेच्या दर्शनासाठी अनेक भक्तांची येणाजाणा सुरूच असते. आणि आम्ही निघालो दिवेआगरवरून आई एकविरेच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आम्ही सकाळी गाडी घेऊनच चार वाजता निघालो.
भरपूर प्रवासानंतर आपण पोचलो आहोत आई एकविरेच्या पायथ्याजवळ. तर पहिले पायथ्याचं आपण दर्शन घेऊ, नंतर वरती आपण गडावरती जाऊ.
तर मित्रांनो, आम्ही एकविरा आईच्या पायथ्याजवळ आलो आहेत आणि आता आम्हाला म- वरती मंदिरामध्ये जायचं आहे.
इकडे बंद केलते ना.
तर तुम्हाला दाखवतो वरचा पूर्ण व्ह्यू.
पाच रुपये घेऊन जा.
आलेला आहे यश.
एकविरा माऊली, तुझ दर्शन घेईन मी.
मित्रांनो, आम्ही खालून पायथ्याजवळून चालत चालत थेट मंदिराकडे आलो आहोत आणि हे अंतर बरोबर अर्ध्या तासात पूर्ण होते. तर मित्रांनो, आई एकविरेसाठी आपण ओटी घेतली आहे आणि आता आपण सर्वप्रथम एकविरा आईचं दर्शन घेणार आहोत. तर चला मग.
मित्रांनो, आज गर्दी थोडीफार आहे, बघू शकता तुम्ही पाठीमागं.
आवाज नंतर टाकतात ना वहीत.
हो, व्हॉइस नंतर कधी कधी त्यामधला व्हॉइस वापरतो. तर मित्रांनो, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण कुठे जातो रे? लोणावळा. कुठे सुरज? चला तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे, बघू शकताय. आता आपण रोहित अपराध.
आमचं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी. आता आम्ही जाणार आहोत विलाला. इथे फोटो काढायचा ना ऍक्च्युली आमचा सगळ्यांचा फोटो घेईल आता कोणतरी व्यक्ती शोधतोय आम्ही. आता बघूया नशिबाने कोणी मिळतंय का. लाईक करा, फॉलो करा. हा कापव नाही तर सारखा सारखा रिपीट होईल.
रेणुका मातेचा अवतार म्हणजेच एकविरा देवी. लोणावळ्यातील बहिरेगाव कार्लेगडावरील आई ही एक आदिशक्ती नसून एक जागृत देवस्थान म्हणून हिची ख्याती आहे.
टोपी टोपी आहे, कवर आपल्याकडे मोबाईलचा, पावसात भिजत नाही कवर, ते आहे आपल्याकडे.
हा ते आहे किती रुपयाला आहे?
आमच्याकडे स्कार्फ आहे.
किती रुपयाला आहे?
शंभरला शिजणार.
शंभरला सेट आहे. ही लहान मुलांची टोपी कितीला?
ती पन्नासला जाईल, मोठ्यांचे शंभरला. मोबाईलचा कवर पाण्यात किती पण बुडवलास, अगदी दगड बांधून टाकलास तरी पण पाणी पाण्यात भिजणार नाही मोबाईल. दादा ते दीडशेला आहे कवर आपल्याकडे.
हा का, राहू दे मग येतो.
ठीक आहे,
चला मित्रांनो, आम्हाला आता भूक भरपूर लागले.
तो लालू नाही वाटत आहे तुला? तो तो लालू नाही वाटत आहे तुला?
हो
तो पण टोपी घालून चाललाय पुढे.
तर मी हो रे सेम रे.
आ आ
तर मित्रांनो आता आम्हाला भूक भरपूर लागले, तर आता आम्ही खाली नाश्त्याला थांबणार. काय खायचं रे रोहित?
अबे मले पाय ना, मले मेदूवडा लागते.
मला डोसा. बाकीच्यांना काय हवंय ते खाते, स्वतःच्या पैशाने खायचं आहे ना.
खाली जाऊन असं नको व्हायला, बोल आता हा ती निकली चिठी
हो मग
बघू मंडळ.
तर मला वाटतंय मित्रांनो आमचा नाश्त्याचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. बघू शकताय हे येत आहेत. मी त्यांना बोललो तिथं नाश्ता करा चला, ते काय ऐकायला तयार नाहीये. बघूया आता नाश्ता कुठं करायचा तो. बघूया हर्षला विचारतो नाश्ता कुठं करायचा, तो काय बोलतोय बघूया. ते हर्ष, नाश्ता कुठं करायचा आहे?
हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री.
ए यश, नाश्ता कुठं करायचा? भाग्यश्रीला.
थांब रे.
ए रोहित, नाश्ता कुठं करायचा आहे?
हा नाश्ता इथं खाली पायथ्याजवळ जरा माझ्या.
चालेल ओके.
माझे पाय धुतलेले. बाई काय रक्त फ्लो वाढला असेल पायात.
हे हे बोलले नाश्ता नाही करायचा बोलले, डायरेक्ट जायचं बोलले.
कुठं मग हे नाश्ता नाही बरं? नाश्ता नाही जेवायचा डायरेक्ट पैसेच ना.
घरी नाही.
अकरा पण नाही वाजले रे, काय करायचं?
इकडे काय फिरायचं म्हणजे?
काय तर भरपूर प्रवासानंतर आम्ही थांबलेलो आहोत आता नाश्त्याला.
नाश्त्याला नाश्त्याला नाश्त्यामध्ये मेदूवडा.
तर साईडला आम्ही मेंदूवडा नाही मी खाणार आहे, मी डोसा.
तू काय मेदूवडा?
मेंदूवडा नाही.
काय
मग इडली सांबार,
काय लागलं आधी बघू तर अरे
इडली, डोसा, सांबार, चटणी चटणी.
चले हे रोहित चल चल चल. नको मिसल पाव नको.
माझे एक रुपये
अला हर्ष बघ कसला हँडसम दिसतंय रे, एक नंबर.
दोन रुपये वाटवते यार.
दोन रुपये अकाउंटला का रे?
हो अरे ते पूर्ण राऊंड फिगर होतील ना ते आपल्या इथे मंडळाचे.
पाठवतो ना रोहित. मेंदूवडा.
आम्ही खातो मेदूवडा.
तर आपला डोसा आलेला आहे.
दोन ए, याची किंमत किती
प्रथमने पण डोसा सांगितलेला आहे.
त्याला मोबाईल द्यायचा आहे. नाही, तीस घ्यायला पाहिजे तुला, तीस घ्यायला पाहिजे तीस.
चला सुरुवात करतो.
हो हो हो,
अरे माझा वन प्लस हजार रुपये लागले, मी टेन्शन.
हा तर नाश्ता झालेला आहे सर्वांचा. ए रोहित,
वरून आलेले आपले भाग्यश्रीला विचारूया दादाला कशी वाटली क्वालिटी. वाटते आपल्या इकडे.
ए चल रे.
बरं, हे अख्ख्या दुनियाला माहितीये का आपल्या आपल्या?
चहा एक नंबर आहे, चहा एक नंबर आहे.
हा काय रे, दुनियाला माहिती सतत नाव नाही.
फारचा पेमेंट केला. ए रोहित.
काय सगळ्या सुरी
ए, येऊ दे का रात्रीला खरोखर फिरायला म्हणजे कापायला.
पण शिलायला कापायला धारवाली घे,
कसे दादा
त्यातलं पाहिजे वार होईल अशी घे.
एवढीशी रोहित घेशील?
केवढी पाहिजे सुरीला धार बघ, कोतळा निघाल बाहेर.
ही ला हा बरं, राहू दे, राहू दे, मग असू दे. कशी?
काय कमी होतील का शेरवानी? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ह्याच व्हिडिओचा पार्ट टू आपल्या चॅनलवर तर लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन. चला बाय बाय.